मित्रांनो, जावाई आणि सासूचं प्रेम किती खास असू शकतं हे आंध्र प्रदेशच्या एका कुटुंबाचा व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तेनालीच्या वंदनापू मुरलीकृष्ण यांच्या घरात जावाई श्री दत्तांसाठी असं भव्य जेवण बनवलं की पाहणाऱ्यांच्याही तोंडाला पाणी सुटलं आहे. हा प्रसंग इतका खास आणि अविश्वसनीय होता की सोशल मीडियावर तो खूप व्हायरल झाला आहे. वेगळ्या शब्दात सांगायचं तर सासूनं आपल्या जवायासाठी तयार केलेलं हे जेवण म्हणजे फक्त थाळी नाही, तर व्यंजनाची रेलचेल असलेली आगळी वेगळी मेजवानीच आहे. व्हिडिओ सासू वंदना मुरलीकृष्ण ही हिनं मुलगी मोनिकाच्या मदतीनं आपल्या जवयासाठी पारंपरिक स्नॅक्सपासून ते गोड चवीचे वेगवेगळे एकशे अठ्ठावन्न प्रकारचे पदार्थ तयार केले असं व्हिडिओत दिसत आहे. स्थानिक स्वाद असलेल्या प्रत्येक पदार्थासाठी खास तयारी केलेली आहे. मुरकुल, चेक्कालो, कुरकुरे, गरेलू यासारखे स्नॅक्स पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे. तर अजून वेगवेगळ्या पदार्थांनी खाण्याआधी जिभेवर गोडव्याची लालसा निर्माण केलेली आहे. मुख्य जेवणात शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ, विविध प्रकारचे भात आणि स्थानिक आंध्रची करी यांनी थाळी सजवलेली आहे. व्हिडिओत जवाई श्रीदत्त फक्त पाहतच राहत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवत आहे, अरे मी आधी कुठून सुरुवात करावी असा त्यांचा गोंधळ उडाला आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ पाहून नेटिझन्सनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने मजेशीरपणे लिहिलं आहे, भगवान पुढच्या जन्मी मला या कुटुंबाचा जवाई बनव. तर दुसऱ्या एका नेटिझन्सनं म्हटलं आहे, सासूचं प्रेम खाण्यात दिसत आहे. आणखी एका युजरनं हसत लिहिलं आहे, जवाई म्हणाल म्हणत असणार, आता बस करा, मी कंटाळलो आहे. लोकांच्या प्रतिक्रिया पाहता हा प्रसंग फक्त एक जेवण नाही, तर प्रेम, स्नेह आणि पारंपरिक आदराचा एक सुंदर संगम असल्याचं दिसत आहे. मित्रांनो, या सासूच्या थाळीबद्दल आपले काही प्रतिक्रिया असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.